अभिमानानं, स्वाभिमानानं मी सांगतोय खरोखर, मी सांगतोय खरोखर. माणगाव तालुक्यात, रायगड जिल्ह्यात आहे माझा कुणबी समाज एक नंबर. माणगाव तालुक्यात, रायगड जिल्ह्यात आहे माझा कुणबी समाज एक नंबर. धन्यवाद. या ठिकाणी मला माझा विचार मांडण्यासाठी दिले.
जय जिजाऊ, जय शिवराय. शिवरायांची राजधानी रायगड, या रायगडच्या कोकणभूमीमध्ये लाल मातीत माणगाव येथे कुणबी समाजाचा बोरघर गटाचा भव्य मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यासाठी कुणबी समाजोन्नती संघाचे तत्कालीन अध्यक्ष भूषणजी बरेसाहेब, तसेच बळीराज सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोकजी वालम सर आणि अनेक मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी स्वागतगीत, समाज प्रबोधन गीत, शाहिरांनी गायलेली समाज प्रबोधन गीतं यावेळी सादर करण्यात आली आणि समाजाची दशा आणि दिशा यावर प्रबोधन करण्यात आलं. मोठ्या संख्येने कुणबी समाज बांधव, ग्रामीण ठिकाणातील शेतकरी बंधू भगिनी उपस्थित होते. धन्यवाद.
दया करी दया सागरा, आम्हाला तुझाच आसरा, आसरा, आम्हाला तुझाच आसरा. तुझी कृपाले आम्ही अजाण, चरणाजवळी देई स्थान. तुझी कृपाले आम्ही अजाण, चरणाजवळी देई स्थान. नको दूर, नको दूर लोटू लेकरा, आम्हाला तुझाच आसरा, आसरा, आम्हाला तुझाच आसरा. हे दीननाथा, तारानाथा, माता पिता तू भाग्य विधाता. हे दीननाथा, तारानाथा.
समाजाची या उन्नती व्हावी आहे एकच मनी हो ध्यास. जटू साऱ्यांनी करू मिळोनी आपल्या समाजाचा विकास. जटू साऱ्यांनी करू मिळोनी आपल्या समाजाचा विकास. वर्षाहून वर्ष गेले, नाही राहिली हो जाण. कुणी बी उठून करतो समाजाला बदनाम, समाजाला बदनाम. समाज ताराया भूषणजी बरे, अशोकजी, अशोकजी वालमालेच खास. जटू साऱ्याने करू मिळून आपल्या समाजाचा विकास, जटू साऱ्याने करू मिळून आपल्या समाजाचा विकास. माणगाव तालुक्यात, रायगड जिल्ह्यात आहे माझा कुणबी समाज एक नंबर. माणगाव तालुक्यात, रायगड जिल्ह्यात आहे माझा कुणबी समाज एक नंबर. विसरून सारे भेदभाव, करू समाजाचं नाव, करू समाजाचं नाव, एकीच बळ ते आहे ठाव. आहो चालीरीतींना झाडू लाव, आपण चालीरीतींना झाडू लाव. अभिमानानं, स्वाभिमानानं मी सांगतोय खरोखर, मी सांगतोय खरोखर. माणगाव तालुक्यात, रायगड जिल्ह्यात आहे माझा कुणबी समाज एक नंबर. माणगाव तालुक्यात, रायगड जिल्ह्यात आहे माझा कुणबी समाज एक नंबर. धन्यवाद. या ठिकाणी मला माझा विचार मांडण्यासाठी दिले.
जय कुणबी. शरीराने इथं आहोत, मनाने सुद्धा इथं असलं पाहिजे. जय कुणबी. जय कुणबीचा नारा मी बुलंद करणार आहे. जय कुणबीचा नारा मी बुलंद करणार आहे. माझी सुद्धा येणारी पिढी राज्यकर्ती, शासनकर्ती जमात बनणार आहे. कुणबी समाजाचे तुमचे आमचे खरे गुरु जगद्गुरु तुकोबाराय, कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आमच्यासाठी जिने शिक्षणाची कवाडं उघडी केली ती सावित्रीमाई फुले, ज्यांनी आरक्षण आम्हाला देऊन आम्हाला सुद्धा हक्क अधिकार प्राप्त केले असे राजर्षी शाहू महाराज आणि माणसाला माणूस म्हणून ज्याने जगण्याचा अधिकार दिला, भारतीय राज्यघटनेत 340 वर कलम टाकून कुणबी ओबीसीना ज्यांनी खऱ्या अर्थाने आपले हक्क अधिकार काय त्यांना सुद्धा राजा बनण्याचा अधिकार दिला असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कुणबी समृद्धी संघाचे संस्थापक आदरणीय माळी गुरुजी, शामरावजी पेजे, या तालुक्याचे आणि आता तळा तालुक्याचे सुपुत्र दानशूर नेते वाघेसे, या तालुक्याचे जे दिवंगत सर्व जे नेते आहेत, समाजाचे धुरीण आहेत, त्या सर्वांना अभिवादन करतो. आणि आजच्या या बोरघर ग्रुप क्रमांक 1 याच्या अधिवेशनाच्या निमित्ताने विचार मंचावरती बसलेले भूषणजी बरेसाहेब, वालमसाहेब, पवारसाहेब आणि सर्व मंडळी, या अधिवेशनाचे आजचे अध्यक्ष, या ठिकाणी मायमाऊली आहेत, या ठिकाणी आमचे वरिष्ठ सहकारी आहेत. आम्हाला असं म्हणतात की आपली मायमाऊली आमची आई म्हणायची नेहमी की बाबा मी नाही शिकलो तर नाही, तू तरी शिक.
तर आम्ही शिकल्यानंतर आम्हाला असा प्रश्न पडतो की आमच्या वाट्याला जे दुःख दारिद्र्य होतं, आमच्या आमच्या समाजाच्या वाट्याला जे दुःख दारिद्र्य होतं, ते 40 वर्षापूर्वी पण तेच होतं. शिकलेल्या पिढीच्या वाट्याला सुद्धा तेच आहे आणि पुढे सुद्धा पिढीच्या वाट्याला तेच राहतं की काय? आजही आमचा बहुसंख्य समाज बोलतो आपण या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, या कोकण पट्ट्यामध्ये आपण 60%, 70% समाज म्हणतो आणि हा समाज देण्याच्या भूमिकेत कमी आणि मागण्याच्या भूमिकेत जास्त आहे. त्याच्यामुळे लोकशाही खऱ्या अर्थाने खरोखर आमच्या समाजामध्ये रुजली की नाही, या अधिवेशनाच्या माध्यमातून आज या ठिकाणी याचं या ठिकाणी चर्चा होणं आणि विचारमंथन होणं गरजेचं आहे. या ठिकाणी अध्यक्ष साहेब या ठिकाणी बऱ्यापैकी म्हणाले की समन्वय आमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. आज कुणबी समन्वय संघाच्या माध्यमातून आपण आरक्षणाचा लढा लढतोय. कुणबी समाजाला असलेलं जे आरक्षण आहे, आरक्षण आपलं कशाला असतं?